अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराय या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा ही शनिवारी संध्याकाळी 6 वाजता सुरू होणार आहे, तर रविवारी ती दुपारी 3:47 संपणार आहे. तर या वेळेमध्ये आपण स्वामींच्या म्हणजे आपल्या गुरूंच्या कुठल्या सेवा करायच्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ हा आपण शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सर्वप्रथम ज्यांनी स्वामींचे 11 किंवा 21 दिवसाचे पारायण श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचे पारायण केले आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम या दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापन म्हणजेच की श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचा या दिवशी पारायण झाल्यानंतर आपल्याला ग्रंथाला आणि स्वामींना एक नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर स्वामींना काही चुकलं असल्यास त्याची क्षमा मागायची आहे. बस एवढं साधं आणि सोप्या पद्धतीचं हे उद्यापन आपण या दिवशी करायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण केले आहे या लोकांसाठी ही सेवा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी अजून कुठल्या स्वामींच्या सेवा करायच्या आहेत हे आपण बघूया. तसेच आपण या दिवशी श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचा एक पाठ नक्की करायचा आहे. एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय आपल्याला एका बैठकीमध्ये पठण करायचे आहे. एका बैठकीमध्ये नाही जमत असल्यास आपण दिवसभरामध्ये जमेल तसे हे अध्याय पठण करायचे आहे. पण या दिवशी स्वामींची सेवा ही आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाची सेवा आपल्याला नक्की करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच सोबतच आपल्याला स्वामींचा जो तारक मंत्र आहे तो तारक मंत्र अत्यंत असा प्रभावी आहे. त्या अत्यंत प्रभावी मंत्राची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. सेवा म्हणजेच की आपल्याला तारक मंत्र हा 11 वेळा पठण करायचा आहे. तुम्हाला जमेल त्यावेळेस तुम्ही ह्या तिघ सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचे अवतार असल्यामुळे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंची सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. दत्तगुरूंची सेवा म्हणजे की आपल्याला या दिवशी दत्तबावन्नी ही पठण करायची आहे. दत्तबावन्नी ही आपल्याला दत्तबावनी तर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तुम्हाला ही दत्तबावनी नक्की मिळून जाईल. दत्तबावनी ही तुम्हाला श्रवण करता आली तर श्रवण करायचे आहे आणि जर पठण करता आली तर अतिशय उत्तम, म्हणून जास्तीत जास्त पठण करायचा हा प्रयत्न तुम्हाला या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे मला श्री दत्तगुरूंचं घोर कष्टोत्तर स्तोत्र हे आपल्याला या दिवशी म्हणायचं आहे. घोर घोर कष्टोत्तर नामस्तोत्र हे आपल्याला गुरुचरित्राचा 14वा अध्याय या पुस्तकामध्ये जे आपण नित्यसेवेमध्ये वाचपठण करत असतो या याच्यामध्ये आपल्याला लास्ट शेवटी ह्या दिलेलाच असतो. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करून याचं पठण नक्की करा. पण या दिवशी दत्तगुरूंची सेवा म्हणून या दोन स्तोत्रांचं आपल्याला पठण नक्की करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची पूजासुद्धा करायची आहे. तसेच आपल्याला या दिवशी आपल्या गुरूंना गुरुपदसुद्धा द्यायचं आहे आणि गुरुपद आपण कसं देतो हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. गुरुपद आपण आपल्याला दिवसभरामध्ये तुम्हाला सकाळी देऊ शकतात, तुम्ही दुपारी देऊ शकतात आणि पौर्णिमा संपल्याच्या आधी आपण आपल्या स्वामींना गुरुपद नक्की द्यायचं आहे. त्याचबरोबर पौर्णिमा असल्याबरोबर आपण लक्ष्मी आणि नारायणाची सेवा या दिवशी करतच असतो. लक्ष्मी नारायण म्हणजेच की विष्णू आणि महालक्ष्मीची सेवा आपण या दिवशी करत असतो. तर सत्यनारायण तर आपण आदल्या दिवशी शनिवारी सत्यनारायण तर आपण शनिवारी संध्याकाळी करणार आहोत. त्यासाठी आपण रविवारी माता लक्ष्मीची सेवा ही आपण नक्की करायची आहे. माता लक्ष्मीची सेवा ती काय करायची आहे ते आपण बघूया. ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल म्हणजे श्रीयंत्रावरती ही सेवा आपल्याला करायची आहे आणि श्रीयंत्र हे आपण आपल्या श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून आपल्याला त्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. जर तुम्हाला कुंकुमार्चन करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ ठेवून ही सेवा करू शकतात. पण कमळगट्ट्याची माळ असेल त्या कमळगट्ट्याच्या माळेवरती आपल्याला महालक्ष्मीच्या मंत्राची सर्वप्रथम सेवा करायची आहे. महालक्ष्मीचा मंत्र श्रीम श्रीम किंवा तुम्हाला जो महालक्ष्मी मातेचा मंत्र येत असेल त्या मंत्राची सेवा आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेवरती करायची आहे आणि नंतर ती कमळगट्ट्याची माळ ही आपण श्रीयंत्रावरती ठेवून आपल्याला त्याच्यावरती सेवा करायची आहे. श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन करत असताना आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे, कुठले सूत्र करायचे आहे, म्हणायचे आहे ते आपण बघूया. सर्वप्रथम आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करत असताना 16 वेळा श्रीसूक्त पठण करायचे आहे. जर तुम्हाला 16 वेळा श्रीसूक्तम पठण करणे शक्य नसेल तर तुम्हाला एक वेळेस तरी तुम्ही श्रीसूक्तम पठण करू शकता. पण श्रीसूक्तम पठण करत असताना आपल्याला फलश्रुती जर जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा आपल्याला कुंकुमार्चन करायचं नाही आहे, फक्त हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि ते फलश्रुती पठण करायची आहे. त्याचप्रमाणे 16 वेळा आपल्याला विष्णू गायत्री मंत्र पठण करायचं आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. एवढं सगळं म्हणून झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळाही अवश्य जपायची आहे. ही झाली माता लक्ष्मीची सेवा. त्याचबरोबर आपल्याला आपल्या सेवा ती म्हणजे की व्यंकटेश स्तोत्राचं पठण आपल्याला एक वेळेस जमल्यास एक वेळेस करायचं आहे, नाहीतर 3 वेळेस नक्की करायचं आहे. जर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे श्री विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. विष्णू सहस्त्रनामाचं या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे. पठण करणे शक्य नसल्यास तुम्ही दिवसभरामधून ते श्रवणसुद्धा करू शकता. एवढ्या सेवा आपल्याला या दिवशी नक्की करायच्या आहेत. म्हणून सर्वांनी आणि आशा करते की सर्वजण आपण या दिवशी या सेवा नक्की कराल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.